मावशी, तुला हे तू काय करायली?
हम्म. मी बसून आहे माझ्या नन्नूपाशी.
हम्म, हे तू अं, कीर्तन काऊन करणार?
आवाज बसला ना व, म्हणून आज घरी आहे मी. आज तुला म्हणून दाखवू का मी कीर्तन?
नाही.
हा.
मी आता भुलाबाईचे गाणे म्हणणार आज.
ओके बॉस, म्हणा.
म्हणू का?
हम्म.
अपरीवर टिपरी टिपरी झाली भवरा, बायका केल्या सोळा, केल्या तर केल्या, पळू पळू गेल्या, पता पता मोडला काटा, शंभर रुपयाचा आला टाटा, शंभर रुपये मागत आमची भुलाबाई रागत, राग राग वाटून घ्या, आमची भुलाबाई पाठवून घ्या.
वा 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 वा. अजून?
अजून
हम्म.
कारल्याची बी लाव ग सुनबाई, मग जा तुझ्या मायरा. कारल्याची बी लावली होत्या बाई, आता तरी जाऊ द्या मायरा. कारल्याला कोंब येऊ दे ग सुनबाई, मग जा तुझ्या मायरा. कारल्याला कोंब आलं होत्या बाई, आता तरी जाऊ द्या मायरा. कारल्याला यल येऊ दे ग सुनबाई, मग जा तुझ्या मायरा. कारल्याला यल आले होत्या बाई, आता तरी जाऊ द्या मायरा. कारल्याला फुलं येऊ दे ग सुनबाई, मग जा तुझ्या मायरा. कारल्याला फुलं आले होत्या बाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याला कारले येऊ दे ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा. कारल्याला कारले आले होत्या बाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याचे कारले तोड ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा. कारल्याचे कारले तोडले होते बाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याचे कारले काप ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा. कारल्याचे कारले कापले होते बाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा. कारल्याची भाजी केली होत्या बाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याची भाजी खाय ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली होत्या बाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याचे भांडे धुई ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा. कारल्याचे भांडे धुतले होते बाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याचे भांडे लाव ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा. कारल्याचे भांडे लावले होते बाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. मला काय पुसतेस बडीस दिसतीस, पूस तुझ्या देराला देराला. देर म्हणतो मला काय पुसतीस बडीस दिसतीस, पूस तुझ्या जेठानीला जेठानीला. जेठानी म्हणती मला काय पुसतीस बडीस दिसतीस, पूस तुझ्या नंदला नंदला. नंद म्हणती मला काय पुसतीस बडीस दिसतीस, पूस तुझ्या भावाला भावाला. भाऊ म्हणते मला काय पुसतीस बडीस दिसतीस, पूस तुझ्या सासऱ्याला सासऱ्याला. सासर म्हणते मला काय पुसतीस बडीस दिसतीस, पूस तुझ्या बहिणीला बहिणीला. बहीण म्हणती मला काय पुसतीस बडीस दिसतीस, पूस तुझ्या देवडानीला देवडानीला. देवडानी म्हणती मला काय पुसतीस बडीस दिसतीस, पूस तुझ्या पतीला पतीला. पती म्हणतो आठवणी घालवणी जा तुझ्या मायरा.
अरे वा वा वा. अजून अजून?
अजून अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुते भुलाबाईच्या साथ.
नन्नू, तुला माहित आहे तुझा व्हिडिओ बनवायला बरं आम्ही बनवू ना?
हं. हो.
हा, टाकू ना युट्यूबला, इन्स्टाला?
हो. हो. हो.
पक्का?
हो.
मग पुन्हा भांडण नाही करत ना?
हो.
बघ माय.
हो.
ओके, मग आता एक अजून एक म्हणून दाखव.
बरं. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुते भुलाबाईच्या साडीला.
पिवळा रंग देते. अडकावरच्या खडकावर धुबी धुन्न धुते. भुल्लाबाईच्या साडीला निळा रंग देते. अडकावरच्या खडकावर धुबी धुन्न धुते. भुल्लाबाईच्या साडीला पांढरा निळा पांढरा हिरवा रंग देते. अडकावरच्या खडकावर धुबी धुन्न धुते. भुल्लाबाईच्या साडीला शेंद्रा रंग देते. अडकावरच्या खडकावर धुबी धुन्न धुते. भुल्लाबाईच्या साडीला पिवळा रंग देते. अडकावरच्या खडकावर धुबी धुन्न धुते. भुलाबाईच्या साडीला हिरवा रंग देते. अडकावरच्या खडकावर धुबी धुन्न धुते. भुलाबाईच्या साडीला आकाशी रंग देते. दुसरं म्हणू का?
हम्म.
आता आरती म्हणतो.
आरती, हा आरती.
केळीच्या पानावर उगवला दिवस, उगवला दिवस, आज आमच्या भुलाबाईचा कितवा दिवस, कितवा दिवस, आज आमच्या भुलाबाईचा पहिला दिवस, पहिला दिवस.
हम्म.
आमचा नवरात्रीचा महिना आला, आम आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला माझ्या माहेराला, टिपऱ्या खेळू फटाके फोडू, ऐ अंबे ऐ अंबे ऐ गंबे ऐ गंबे.
वा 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 वा.
दुसरं म्हणू?
नन्नू, तू एवढीशीच आहे आहे की तुझं एवढं सारं कसं काय पाठ होतं?
हा. हो. आणि दुसरं दुसरं म्हणतो आज.
आधी सांग ना, एवढं सारं कसं काय पाठ होतं तुला?
मला मला आपोआपच पाठ होते ना, कधी कधी वहीमध्ये पाठतात असते.
हा, पाठ करतो.
हो.
बर, पण वहीमध्ये दिसतं तुला?
हो.
कस काय?
ती वाचायची वही आहे, तिच्यात गाणे बी राहतात.
गाणे बी राहतात, पण तू वाचत कसं व?
हो. वाचतो.
असं कसं?
अ?
शक्ती दिली तुला देवानं?
हो.
कस काय दिली बरं? अशी डोळे नाहीत म्हणून शक्ती दिली?
गेली डोळे नाही तर म्हणून. हो.
बापरे, मग तुझी शक्ती थोडी मला देता?
नाही.
दे ना वा.
नाही.
तू एवढी गोरी गोरी आहे, थोडं मला पण कलर दे की तुझा.
नाही देत.
दे ना वा. दे ना मग, तू माझी मम्मा आहे ना?
नाही देत. नाही देत.
दे ना वा माय.
मग देतो, पण एक शर्त आहे.
हा हा, काय?
सांग का?
हा.
जेव्हा मी वडायला जातो ना, तर मला बसायला परेशानी होते, थोडीशी जागा पाहिजे बा.
हा. हा. जागा कुठं पाहिजे?
हा. आठवत.
ऑटो ऑटो मध्ये जागा पाहिजे तुला?
हो.
बरं बरं, देतो देतो देतो.
आणि दुसरं गाणं म्हणू का?
बापरे, आता शिवाजी महाराजाचं.
कोणचं?
दैवत छत्रपती.
शिवनेरीवर शोभा जन्मला, शिवनेरीवर शोभा जन्मला, राजांचा आहे पती, अरे राजांचा आहे पती, दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती, शुभायाला नाही कोणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
अरे बापरे, अजून एक हं?
कोणचं? कोणचं?
अं, वाघाच्या जातीची.
बरं. वाघाच्या छातीची पोलाच्या छातीची जगात वैशाली वैशाली वैभवशाली.
वैभवशाली.
राजांची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. जय भवानी जय शिवाजी.
वा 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 वा. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की वा वा वा.
जय. जय. आता दुसरं म्हणू.
ओके.
झुलवा पाना
आहा.
झुलवा पाना पाना बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंदनसा इंद्रशो पुत्र जिजाऊचा, चंदनसा इंद्रशो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाना पाना बाळ शिवाजीचा, झुलवा पाना पाना बाळ शिवाजीचा.
वाव, किती सुंदर पाळणा आणला होतो ना.
अजून किती पुढचं?
अजून इथे मन बरं.
हो. चंदनसा इंद्रशो पुत्र जिजाऊचा, चंदनसा इंद्रशो पुत्र जिजाऊचा.
हम्म.
लाली तीज लावून माळा काजळ वाळा डोळा, उंचेंगळ माई त्याच्या पायी घुंगर वाळा. लाली तीज लावून माळा काजळ वाळा डोळा, उंचेंगळ माई त्याच्या पायी घुंगर वाळा. पुत्र जिजाऊचा, झुलवा फाना फाना बाळ शिवाजीचा, झुलवा पाना पाना बाळ शिवाजीचा. झो झो रे बाळा झो झो रे, झो झो रे बाळा झो झो रे.
वाव, किती सुंदर म्हणत. जो जो. वा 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 वा, खूपच छान नन्नू. वाव, अजून किती पाठ करतो तू?
अजून अजून ते पुढ त्याच्या पुढचं.
हम्म? त्याच्या पुढचं पण.
हो.
एवढी हुशार कस काय झाली बरं तू?
हम्म.
हम्म?
अ?
मला सांग ना थोडं पाठ करायचं, कसं पाठ करतात ते. मी पण पाठ करते मग तुझ्यासारखं, नाही का?
मग एक हे सचित्राची बुक घ्यायची आणि एक अ, गाण्याची बुक घ्यायची आ.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यावर ते एका टेबलावर ठेवायची आणि बसायचं रात आ, वाचत.
हम्म.
मी रातच वाचत बसत असतो.
रात्रीला वाचत बसत असतो.
हा, अर्धा एक घंटा.
बर बर बर. आणि थोडं खोटं बोलायचं पण शिकव ना मला.
म्हणजे
म्हणजे खोटं बोलता येते का तुला?
नाही.
कसंच बोलता येत नाही, नाही का?
नाही.
वाव, किती सत्यवादी आहे माझं पोरग, माझे लाडूबाई. <clears throat> चला, तुझा व्हिडिओ बनवला आम्ही हा पूर्ण. हम्म?
हम्म.
हा युट्यूब वर टाकू.
हम्म.
आ ओके, सर्वांना thank you म्हण.
हो. Thank you.
Thank you so much.
आता फाय व्हिडिओ.
काय व्हिडिओ बघू?
हो.
तुला बघायचा?
हो.
बघतो.
हो.
ओके, आधी त्यांना सर्वांना रामकृष्ण हरी म्हण.
रामकृष्ण हरी.
जय जिजाऊ, जय शिवराय म्हण.
जय जिजाऊ, जय शिवराय.
चला, बाय.
बाय.
<laughs>
दाखवा आता.